Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कुठल्याही व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी लागणारा असा हा कांदा खोबरं लसूण मसाला आपण करत आहोत. यासाठी मी इथे 1 किलो सुकं खोबरं घेतलं आहे. कुठलंही सुकं खोबरं घेताना आपल्याला आधी त्याला नीट चेक करून घ्यायचं आहे, ते खवट आहे की नाही किंवा
की ते व्यवस्थित आहे की नाही. म्हणजे काय काय वेळी काय होतं, त्याला असं खवट होतं, ते त्याला फ्रेश नसतं ते आणि त्याला थोडंसं बुरशी लागल्यासारखं होतं. तर ते व्यवस्थित चेक करून मग ते किसून घ्या. असं मी हे व्यवस्थित किसून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे याला मंद आचेवर, कुठेही गॅस वाढवून याला भाजायचं नाही आहे. मंद आचेवरच छान परतून असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. संपूर्ण खोबरं भाजून झाल्यावर याला एका ताटात काढून थंड करायला ठेवायचं आहे. आता इथे मी बारीक कांदा किसून चिरून घेतलेला आहे. 1 किलो खोबऱ्यासाठी मी इथे 1.5 किलो कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर ह्याला 1.5 टेबलस्पून मीठ लावून सगळं मीठ ह्या कांद्याला असं लावून घ्यायचं आणि मग त्याला गॅसवर ठेवायचं. मीठ लावल्यामुळे कांदा लवकर भाजला जाईल आणि उत्तम भाजला जातो, छान भाजला जातो, छान खरपूस पण होतो. म्हणून आपल्याला ह्याला व्यवस्थित भाजून घेण्यासाठी म्हणून याला मीठ लावून असं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजायला खूप वेळ लागतो.
कांद्याला आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं असतं. तर काय करायचं त्याला आता असं जेव्हा आपण भाजत असतो ना, तर तुम्हाला कुठे जाडसर असा कांदा दिसला तर त्याला चाकूने बारीक करून घ्यायचा. आणि जर कुठे देठ असतील, जे कांद्याचे देठ असतात ते जर असेल तर तेही कापून घ्यायचं आहे. आणि हळूहळू हा कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा व्हायला खूप वेळ लागतो, कारण त्यामधलं जोपर्यंत मॉइश्चर जात नाही आणि कांदा कंप्लीट कोरडा होत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हा इतका कढई भरून कांदा आहे ना, तो अगदी म्हणजे 1.5 किलो कांदा जो आहे ना त्याचा जवळजवळ 0.75 किलोच कांदा होईल एवढं आपल्याला हे भाजून घ्यायचं असतं आणि तेवढाच होतो तो. तर आता हा मसाला मी एकाच वेळी केला ना की हा 2 महिने आरामात पुरतो. पूर्वी जेव्हा फ्रीज वगैरे नव्हते ना तेव्हा हे असे मसाले बनवले जायचे. अजूनही आम्ही ह्या प्रकारचा मसाला बनवतो जरी फ्रीज असले तरी पण, कारण ह्याला एक उत्तम खूप छान चव आहे. आपल्याला यामध्ये लसूणही घालायचं आहे, पण कांदा भाजून झाल्यानंतर मी लसूण यात घालणार आहे.
तर हा जेव्हा मसाला तयार होईल ना, आम्ही याला काळा मसाला असं नाही म्हणत, पण कांदा खोबऱ्याचं हे सुकं वाटण आहे, याच्यामध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही आहे. आणि त्यामुळे ना हा कांदा 2 महिने, जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे हे 2 महिने आरामात राहतं. तुम्ही बघू शकता कांदा शिजून शिजून केवढा म्हणजे किती कमी झालेला आहे तो. हा जवळजवळ पाऊण किलो आता कांदा झालेला आहे, म्हणजे पाऊण करायचा त्याला. तर बघू शकता. आणि ह्याला मंद आचेवर असं करत राहिलं ना की तो हलका हलका असा ब्राऊन होत राहतो आणि करपतही नाही आणि त्याची चवही जात नाही. आणि म्हणून तो मंद आचेवर छान भाजून घ्यायचा असतो. तुम्ही बघू शकता. आणि आता मग इथे काय केलं मी, माझ्याकडे गावचा जो लाल गावठी लसूण असतो तो होता, तर तो बारीक असतो आणि लाल रंगाचा असतो, त्याची सालं आपल्याला वगैरे काही काढायचं गरज नसते. तर असा मी 100 ग्राम लसूण घेतला आहे. 101 ग्राम आहे, म्हणजे तीन एक पाक हे होतं, 3 त्याची लसणाची बोंडं होती. असं साल नाही काढलं तरी पण चालतं. तर मग मी काय करणार आहे आता, ह्याला कढईतच थोडंसं परतून घेणार आहे. असा माझा कांदा पण तयार झाला होता. मग मी आता ह्याला असंच कढईत थोडं परतून घेतलं आणि ते त्या कांद्याच्या मिश्रणामध्ये आपण ॲड करायचं. त्यामुळे काय होईल, आता माझं हे खोबरं पण तयार आहे आणि कांदा पण तयार आहे. हे दोन्ही कंप्लीट पूर्णपणे जेव्हा गार होईल ना तेव्हा आपल्याला ह्याचं वाटण बनवायचं आहे. तर नेहमीच ना कांदा आणि खोबऱ्याच्या वाटणामध्ये आधी खोबरं वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्याची अशी पेस्ट झालेली आहे. तुम्ही अजूनही ह्याला मिक्सरला लावू शकता, पण एवढी त्याची कन्सिस्टन्सी पुरे आहे. असं हे बघा, असं हे खोबरंच फक्त मी अजून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि आता याच्यानंतर आपण कांदा लावणार आहोत. कांदा आणि लसूणचं जे मिश्रण आहे ते. कांदा जर व्यवस्थित भाजलेला असेल ना तर तो मिक्सरलाही छान वाटला जातो. जर तुम्ही कांदा व्यवस्थित नाही ना भाजला आणि त्याला आपण खूप घाई करून जर असं केलं ना तर तो एकतर भाजलाही जात नाही आणि जेव्हा मिक्सरला लावायची वेळ येते ना तेव्हा तो मिक्सरला बारीकही होत नाही. असं माझं कांदा आणि खोबरं हे दोन्ही पण मिक्सरला लावून झालेलं आहे. आता काय करायचं, हे दोन्ही एकत्र करायचं आणि मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि खोबरं दोन्ही एकत्र मिक्स होईल. हे करताना जर लसूण कुठे राहिला असेल मिक्सरला तर त्याला काढून टाकू नका, त्याला तसंच राहून दे, कारण ती त्याची एक वेगळी छान चव येते.
पदार्थाला. अशा प्रकारे मी ह्याला मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता माझं असं हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार आहे. हे एवढं सोपं जातं ना, जर एकत्र एकाच वेळी करून ठेवलं तर, की आपल्याला व्हेज करायचं आहे म्हणजे काळ्या वाटण्याचं सांबार असेल, एखादी उसळ असेल, कडधान्य बनवायचं आहे तुम्हाला, अशा वेळी आपण हे वाटण निश्चितच वापरू शकतो.
त्याला आपल्याला ना फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर स्टोअर करताना कधी पण ना स्टीलच्या डब्यात ठेवायचं, कारण जेव्हा आपल्याला याच्यातून काढायचं असतं वाटण, त्यावेळेला जर तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात ठेवलं तर तो डबा तुटू शकतो, त्याला क्रॅक जाऊ शकतात. म्हणून नेहमी ना हे वाटण स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं आणि एक दोन डब्यांमध्ये ठेवायचं, म्हणजे तुम्हाला सगळं वाटण ॲट अ टाईम वापरायची गरज नाही. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.